नर्मदे हर. खडदेवरामधील हे आश्रम मैयाच्या किनाऱ्यावर होते. अगदी मैयाच्या तटावरच असलेले हे सुंदर आश्रम. येथूनच आज आपल्या एक्क्याऐंशीव्या दिवसाची सुरुवात झाली. साधारण सकाळी साडेपाच वाजता उठून आपली नित्यकर्मे उरकली आणि साडेसहा वाजता आपण चालायला सुरुवात केली. चालायला सुरुवात केली त्यावेळी धुक्याची दाट चादर ही सगळीकडे पसरलेलीच होती रोजच्याच प्रमाणे. थोड्या वेळाने आम्ही मैयाच्या तटावरून चालायला सुरुवात केली. अगदी शेतामधून ही वाट जात होती आणि मैयाच्या तटाचा आनंद घेण्यासाठी आम्ही येथून चालू लागलो. धुके एवढे होते की मैयाचे पाणी आणि धुके याच्यामध्ये जास्त फरकही कळत नव्हता. अत्यंत सुंदर वातावरण आणि मैयाचा तट, दूध आणि दुधात साखर याचप्रमाणे आम्ही सूर्यकुंडच्या दिशेने निघालो होतो. सोबत असलेली काही मंडळी यांना घेऊन या मैयाच्या तटावरून या शेतांमधून वाट काढत काढत आम्ही सूर्यकुंडच्या घाटावर येऊन पोहोचलो. सर्वात प्रथम घाटावर गेलो आणि सुरुवातीला काली मातेचे दर्शन घेतले. तिथून पुढे आपण येथे हनुमानजीच्या मंदिराजवळ आलो. सुरुवातीला येथे मैयाचे दर्शन घेतले. त्यानंतर बाजूलाच असलेल्या शिवजींचे दर्शन घेतले. अत्यंत सुंदर असे शिवलिंग येथे होते, त्यांचे दर्शन घेतले आणि जाऊन पोहोचलो ते या हनुमानजीच्या मंदिरामध्ये. येथील हनुमानजीची मूर्ती ही दिवसातून तीन वेळा आपले रूप बदलते असे सांगण्यात येते. सकाळ सकाळ हे बाल अवस्थेत असते, दुपारी तारुण्यात येते आणि संध्याकाळी म्हातारी स्वरूपात आपल्याला हनुमानजी दर्शन देतात.
त्यानंतर येथेच असलेले हे राधाकृष्ण यांचे सुंदर मंदिर, याच मंदिराचे दर्शन वगैरे घेतले. येथे असलेली इतर मंदिराची दर्शने घेतली. सोबतच येथे असलेले हे भगवान शिव यांचे दर्शन घेतले आणि बाजूलाच असलेली ही भव्य दिव्य गदा पाहून थोडंसं आश्चर्यच वाटलं. आपण पाहू शकतो ही किती मोठ्या आकाराची आहे. येथे जाऊन थोडा वेळ सेल्फी वगैरे घेतला, फोटो वगैरे घेतले आणि येथेच जवळ असलेल्या आश्रमामध्ये जाऊन चहाच्या प्रसादीसाठी वाट पाहू लागलो. थोडा वेळ थांबून चहाची प्रसादी घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. पुढे चालत असताना येथे एक मैयाची उपनदी, जी मैयाला याच ठिकाणी साधारण शंभर मीटर अंतरावर भेटते. तिच्या या पात्रामधून आम्ही वाट काढत काढत पैलतीरावर जाऊ लागलो. बऱ्यापैकी काम झाल्यामुळे आम्हाला कोणता अडथळा आला नाही, परंतु एका ठिकाणी थोडेसे वाहते पाणी होते, त्यामुळे पायामधले पायतान काढावे लागले. असा सुंदर मैयाचा हा संगम होता. संगमावर आल्यानंतर आम्ही या घाटावर येऊन थोडा वेळ थांबलो देखील. हा त्रिवेणी घाट आहे असं म्हणतात. या होडीच्या पाठीमागे एक सुकलेले झाड होते आणि तेथूनच येथे गुप्त रूपाने सरस्वती नदी आणि ही मैयाची उपनदी अशी मैयाला येऊन भेटतात. त्यामुळे हा त्रिवेणी संगम मानला जातो. याच संगमात चालणाऱ्या या बोटी अत्यंत सुंदर अशा होत्या. इथून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. एका डोंगरातून वाट काढत काढत आम्ही चालायला सुरुवात केली.
आज असे वाटत होते की दुपारची प्रसादी मिळणार नाही आणि झालेही तसेच, कारण बऱ्याच लोकांनी आम्हाला बिस्किट वगैरेची प्रसादी दिली होती. साधारण चार वाजताच आम्ही जरगी या आश्रमामध्ये येऊन पोहोचलो. सर्वात प्रथम आल्यानंतर आम्ही आमचे कपडे वगैरे धुतले आणि सायंकाळच्या प्रसादीची वाट पाहू लागलो. साधारण आठ वाजता सायंकाळची प्रसादी ग्रहण केली आणि निद्रिस्त झालो. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नर्मदे हर.